नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे मसाल्याची उडदाची डाळ. हे बघा, ही उडदाची डाळ खायला खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे मसाल्याची उडदाची डाळ नक्की तयार करून बघा, खूप छान लागते. ज्याप्रमाणे भंडाऱ्यामध्ये उडदाची डाळ तयार होते त्याच प्रकारे ही भाजी चवीला लागते आणि खूप कमी साहित्यामध्ये ही मसाल्याची उडदाची डाळ तयार होते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे उडदाची डाळ नक्की तयार करून बघा. बघू शकता तुम्ही, भाजीला तर्री पण खूप छान आलेली आहे. ही मसाल्याची उडदाची डाळ करण्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे टकरासहित आणि 2 चमचे हरभऱ्याची डाळ. आता हे स्वच्छ आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर मी यामध्ये पाणी टाकले आहे आणि हळद आणि तेल टाकून झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे. ही 5 ते 6 जणांना पुरेल एवढी आपण उडदाची डाळ तयार करणार आहोत. मसाल्यामध्ये भाजलेला कांदा, खोबरं, लसण, अद्रक, टोमॅटो आणि कोथिंबीर लागणार आहे. खूप कमी मसाल्याचे साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. आता जो भाजलेला कांदा होता तो बाहेरून छान झाला होता, आतून थोडा कच्चा होता, तो मी चिरून छान तव्यावरती तेल टाकून छान भाजून घेतला. कांदा छान भाजल्यानंतर यामध्ये सुके खोबऱ्याचा किस मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर खोबऱ्याचे काप असतील तर ते टाकले तरी चालेल. आता हे खोबरेसुद्धा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. छान लालसर रंग येईपर्यंत आपण कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलेला आहे, त्यामुळे मसाल्याला कलरही खूप छान येतो. आता हे वाटण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक. आता हे वाटण आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण सुके मसाल्यामध्ये हे बघा, धनिया पावडर, काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, लाल तिखट, हळद, कोथिंबीर आणि अर्ध चिरलेलं टोमॅटो. आता एका कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छान गरम झाल्यानंतर जो मसाला आपण मिक्सरमधून काढून घेतला होता तो यामध्ये टाकणार आहोत. आता ह्या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवून 2-3 मिनटं आपण मसाला छान तेलामध्ये होऊ देणार आहोत.
बघू शकता तुम्ही, मसाल्याला आपल्या खूप छान तेल सुटलेलं आहे. मसाला छान आपल्याला होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मसाल्याला चव पण खूप छान लागते. जर मसाला आपला खूप छान शिजला की त्या भाजीला खूप छान चव येते. आता यामध्ये आपण अर्ध चिरलेला टमाटो टाकणार आहोत. हे बघा, मसाल्याला खूप छान कलर आलेला आहे. आता आपण सुके मसाले यामध्ये टाकणार आहोत. ते यामध्ये लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाल्यामध्ये मी अर्धा अर्धा चमचा सर्व मसाले घेतलेले आहे. धनिया पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे सुके मसाले आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. छान तेल सुटेपर्यंत हे मसाले छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस मसाले तेलामध्ये खूप छान होतात तर भाजीला कलरही खूप छान येतो. त्यामुळे मसाले आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. आता जी उडदाची डाळ होती शिजवलेली ती आपण यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पाणी करू शकता. जेवढी तुम्हाला डाळ लागेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि झाकण ठेवून फक्त आता आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आम्ही सध्या यूट्यूबवरती नवीन आहोत. तुम्हाला जर आमच्या recipe आवडत असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा. हे बघा, भाजीला तर्री पण खूप छान आलेली आहे. सकाळच्या टिफिनसाठी ही खूप छान भाजी आहे. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे ही मसाल्याची उडदाची डाळ नक्की तयार करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खायला खूप छान लागते आणि कमी मसाल्याच्या साहित्यामध्ये ही उडदाची डाळ तयार होते. हे बघा, भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजीची चव पण खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा.